अय काय करायला लागली इथं?
मग झोपायचंय.
झालं का काम सगळं?
हा झालं की.
अंगसून झालं काय? झोपाय जेवण बिवण झालं की रोज झोप जा का नाही?
रोज कुठं आता झोपायले की, आताच फिरले मी.
जरा फिरत जा ना बाई थोडं तरी. हा शहाणे रोज हा थोडं फिरत जा.
जा झोपू द्या जरा.
हा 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 हा.
माझ्या मागच का
झोप मग. हो अय चक्को काय करायला?
आंटीला दोन बाळ होणार आहेत.
वा कोवा अय बाबा काय कसं म्हणायला बघतो काय म्हणायला साक्षी?
आता.
हा
काय बी म्हणताय.
होय बाबा. आणि कुठं बघितली तू दोन बाळ?
आ?
कुठं?
आ, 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 लहानपणी काय झालं होतं सांगू का?
हा
आम्ही दोघं, मी बारकं होतो आणि हे बी बारकं, मी ताण होतो आणि हे बी ताण, तसं म्हणायला.
हम्म हम्म. होय तसं होय.
हा तसलं. हा
हो बाबा मी तर म्हणलं बाबा काय म्हणायलास की तुला समजायला काय बोलायला ती?
हा
बघ काय म्हणाले साक्षी, दोन बाळ होणार आहेत म्हणतोय तुला.
काय काय म्हणायला? होय दोन होणार आहेत चिकू.
हा.
बघ साक्षीच्या बघ आंटीच्या पोटात आहेत दोन बाळ आहे.
होय काय माझ्या पोटात आहेत दोन बाळ.
हो हा का?
एक आधी होणार आहे आणि पुन्हा एक होणार आहे.
हा होय.
हम्म.
हम्म, काय बहीण का काय होणार आहे? उठून बसायचं तसं हे करायचं नाही.
आ, काय?
उठून. हा काय होणार आहे? बहीण होणार आहे का भाऊ होणार आहे?
दोन बहिणी.
दोन बहिणी?
हा.
ए बाबा काय कसं माया लागला <laughs> तो बघ सांग काय माया आहे. हा
काय बी म्हणताय दोन बहिणी करून.
दोन बाळ होणार आहेत म्हणतोय.
हाय दोन बाळ होणार आहेत चिकू. इकडे बघ मला.
आणि चिकू दोन दोन बाळ कुठे बघितले?
आईच्या मोबाईल मध्ये.
आईच्या मोबाईल मध्ये?
हा.
काय बोलतोच मग आंटीला होणार आहे तोय.
खरंच वा. हा.
जरा इकडे बस जेवण कर काहीतरी. बघ काय म्हणायलाय
ए बाबा बघ माझं पोट कवडस कवडस नाही आणि दोन दोन होणार आहेत म्हण.
आहे का? होय
हा
काय कसं म्हणतो रे तो? काय म्हणायलाय तो?
खरंच होणार आहे तर.
बघ तो काय म्हणतोय सगळी <laughs> पागल झालाय.
ते पागल झाले पोरग.
खरंच
काय बी म्हणते. हाय हाय दोन दोन होतात का?
पागल म्हणाले रे आंटी तुला.
नाही का नाही बघाय पोरग कसं
खरंच खरंच
हा
नाही म्हणायलाय.
खरंच.
सारखा बाजूला तिघं बी मला झोपू दे इथलं. उठा.
जावा तुम्ही जावा बाहेर, आम्हाला झोपू द्या उगा.
काय झोपा? उठलं की जेवण करायचं आणि झोपायचं. झोपायचं बघा जा.
अंकल तुम्ही काय करा सांगू का?
हा हा
फुकटात झोपायचा, ए उठा म्हणायचं.
तर मला हाकलून देणार आहे मी इथलं. उठा चटईवर सारखं बाजला.
नाही उठणार आम्ही, जावा तुम्ही झोपा बाहेर.
काय
तुम्ही झोपा बाहेर जावा.
मला आता झोपायची, तिथे मध्ये जाऊन झोपतो.
कोण आहे बाई?
बाहेर नाही म्हणलं, तिकडे मध्ये जावा झोपा तुम्ही. मला इथं अहो
अंकल, मी बसलोय साईडला.
बसलाव का?
हा.
हम्म, बसा तिथंच.
बेपुढं अंकलला भेटाच का? आ
दोन दोन बहिणी होणार आहेत चिकूला आमच्या. चिकू दोन दोन बहिणी का नाही?
हा.
हा बघ मग चिकू कसं काय बोलतोय, आहे का? हा हा
होय, दोन दोन बहिणी काय बी.
तसं असतंय. ए गप्प तसं नसतं करून
वाकडं दाखवा काय आलंय?
मी तुझ्या एवढा आहे का?
वाटते का मला एकदा जेवाय?
मी तुझ्या एवढा.
किती वाजलेत आता लगेच जेवायला?
किती वाजले तर? दोन वाजून घे दुपार
खावा तुम्ही, खावा आता ना.
अरे देव बाप्पा.
दोन वाजले तर आता दुपारचा टाइम झालाय माझा जेवायचा.
मग जेवा की तुम्ही तुम्ही हा जेवा तुमचं तुम्ही.
हा काय? हम्म जेवा तुमचं तुम्ही.
अंकल, काय करायचं सांगू का?
हा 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 हा
नाही उठायली का? काय करायचं सांगू का? असं लाव पाय करायचा आणि असं झोपायचं आणि ही बहीण आणि ही बहीण बसते, तिला पायात लागते पुन्हा.
हा हा होय.
हा, असं.
हा शाळेत गेलता का?
काय म्हणते आणि काय नाही की.
हा हा.
शाळेत गेलता? काय काय शिकवले मॅडम ना?
एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एक्केचाळीस,
हा ए तसं नाही, डबल पासून मग.
एकोणतीस तेरा
एक, one two three four six seven eight nine nine ten ten पर्यंत.
हा हो. पुन्हा काय शिकवले अजून?
पुन्हा का
बी
हा हा काय?
A B C G G I
हा हा A B C D F.
A B C D F
अरे बाबा मला बॅन झालं ना.
I
I.
A B C D E F G H I J K L M N O P Q R U V W X Y Z.
एवढं एवढं शिकलं.
बरं दुसरं काय शिकवलं मॅडम ना?
दुसरं का?
हा हा
वन टू
झालं, एवढंच येतंय त्यांना.
वन टू.
वन टू.
हा
दुसरं काय शिकवतात का मॅडम? वर्षाचे ऋतू ही म्हणून दाखवायचे.
हा. एक सूर्य आकाशी, दोन डोळे सर्वाशी, तीन बिलाला, चार पाय गाईला, पाच बोटी पण, सहा पाय टेबलाला, सात रंग बार, चित्र काढे, आठ एक, दहा.
काय म्हणलं ते?
हा
तुला येतंय का पिल चुको?
काय म्हणलं ते?
येते.
म्हण बरं.
काय?
आणि म्हणलेला आताचा नाही येत ह्याला.
एक दोन
तुला दुसरं येत नाही का शाळेत शिकवलेलं?
येत.
मग म्हणून दाखव काय काय म्हणते ते म्हणून दाखव.
ये बे बी म्हण की गाणं.
नाटक
हा
नाटक नाटक नाटक.
<laughs>
ए ए काय म्हणायला?
हा मग नाही, तू काय म्हण शाळेमधलं म्हणून दाखव. हा, दाखव म्हणून.
ए बेबी म्हणून दाखवून ते गाणं.
बेबी कुठे चालली शाळेला, कुणी कुण आईनं मारलं कसं मारलं, असं असं
हा हा
माझं
मारलं कसं असं शिकवलं.
तर शिकेल होय.
हा
आणि पुन्हा दुसरं नाही काय वर्षाचे ऋतू हे
ए बेबी
येते.
म्हणून दाखव मग.
तू ते ना उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आहे, ते वर्षाचे ऋतू आहे.
हा, आणि अजून दुसरं काय शिकूयात?
एक होती बेबी, तिला सापडली डब्बी, डब्बीत होता पैसा, पैसा चांगला खाऊ खाऊ खाला गपकन, बेबी पडली धपकन.
हा हा नंबर एक येत आहे ना. आंटीला येत आहे का तसं नाही म्हण बरं आंटी.
मी का शाळेत जाते का मला यायला?
होय, येत नाही का?
नाही.
हा मला नाही येत.
लय आहे ना आंटीला तर काय येत नाही.
तुम्हाला येते का? तुम्ही म्हणा बरं.
काय
आता ह्याने म्हणलेला
मला काय मला येत आहे सगळंच.
अंकल तुम्ही लहानपणी शाळेत होता का नाही?
हम्म हम्म
तिला कळत बी नाही तुम्ही शाळेत होता का?
उठा बाजूला सारखं, मला झोपू द्या. तुम्हाला शाळेतलं येणार ना काय नाही.
हा
शाळेतलं बी येणं झालं तुला.
हा
शाळेतलं शिकायचं चांगलं. उजाळी म्हणून दाखव बरं.
उजळणी का?
हा
थांबा मला घेऊ द्या उजळणी.
हा
उजळणी घेतो.
बघून का?
आ
बघून.
बघून तर कोणाला बी येईन ना.
बघून कोणाला बी येईल ना.
तो काय म्हणताय का तुला कळाले काय? अय असं म्हणून लागते बिना पुस्तकाची.
काय काय
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
कुठे गेल? आ!
ए दे
ए दे भांड उगाच. धर ना.
द्या
आ!
ए अग धर पेन.
तुझे तुझे घे.
द्या.
धर तुझं दप्तर घेणार उगाच.
तुझा तर की रे इथं आहे. आणि अभ्यास करीत बसा.
अंकल नाही उचलले.
हा हा तर मम्मी जा. हा
नाही.
त्याच्या दप्तरात असन पिल्याच्या.
इथं असून बाहेरच्या तर
माझ्या आहे बाबा.
त्याची रा
फेकून दिली तर
जा लवकर.
झालं.
ए उठा आता, सारखा बाजूला सारखा बाजूला. ए उठ सारखा आता मला बसू द्या.
नाही नाही.
सरका सरका आम्हाला झोपू द्या.
ए ए कुठं झोपू द्या? मी म्हणालो की सारखं बाजूला मला झोपू द्या.
जातो आता नाही तर
आहा.
उठा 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 सारखं बाजूला.
ताते उजून
नाही मी झोपले.
काय खोटाडे असतील का?
सरक रे.
म्हणलं की लगेच झोपायला लागली.
हा अंकल, हा उजळणी माझी
हा दाखव. हा म्हणून दाखव एकदा.
म्हणून का
हा म्हणून दाखव
कपाळाचं खानाचं येते का म्हणून?
हा लेले फाटलेले ए माझी दिली.
म्हणून दाखव म्हणून दाखव ना. होय
ए माझी दे माझी.
येत आहे एक दोन बाबा किती आहे.
<coughs> म्हणून दाखव.
ओय बाबा एक काय
ओ
हो
झोपा की, जागा आहे की इथं?
नाही मला
हे तिथं एक दोन आहे.
आ का
तुझ्यापाशी नको, मला नको तुझ्यापाशी.
इथं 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 आहे एक दोन.
एकट्याला झोपायचंय का?
हो
म्हणून दाखवा अंकलला.
आम्ही कुठं झोपावं मग?
म्हणून दाखव इथं चिकू, म्हणून दाखव, म्हणून दाखवा.
अंकल हो का?
I pen काढ ग माझ्या दप्तरातलं.
म्हणून दाखवू.
हा
आई मला कुठं?
हा. आई म आई मला दे एक दोन.
हो का? ही हो का?
अय बाबा,
आणि ना बाणाचं दाखवू का?
I I I एक आणि तीन
उजळणीला म्हणून दाखव म्हणलंय.
मला ना तुम्हाला ना.
किती ग?
कपाचं गणपतीचं म्हणून दाखवा अंकल.